श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी काही सोपे घरगुती उपाय. 1. मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभचिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. 2. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळदी कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. 2 रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू व्हावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबराच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. घरात सुख शांती नांदेल. 3. स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्वजण पारंपरिकरित्या साजरे करावे. लक्ष्मी नारायणाचा वास राहील. 4. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. 5. पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटा, गणेशमूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख, आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे 2 फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. डाव्या बाजूस व 2 अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. देवी देवतांची कृपादृष्टी लाभेल. 6. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. 7. पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलं झाडं लावावी. सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे, कामे होतील. 8. घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावावे. 9. बाहेरून आल्या आल्या लगेच चपला घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चपल्या आत घ्याव्या. 10. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोनी भांडू नये. मुलाबद्दल चांगलाच विचार करावा.
11. घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरात असलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच फेकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. रखडलेली कामे मार्गी लागतील. 12. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. 13. छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. 14. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. 15. मरण पावलेल्या व्यक्तीचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. त्यांचे आशीर्वाद लाभतील. 16. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवतेच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. सर्व कुटुंबावर कुलदेव आणि कुलदेवीची छत्रछाया राहील. 17. एकदा वास्तुशांती व वर्ष 2 वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. 18. ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये. एकलकोंडा वाढेल. शुभकार्यही करू नये. 19. शुभकार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू घालणे, थोरांचे आशीर्वाद घेणे. 20. कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. 21. घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मनमोकळेपणाने राहावे. 22. व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे, भावूक होऊ नाही. 23. गोळ्या औषधांना आग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील असे ठेवावे. 24. कोणत्याही प्रकारे घरात पाणी ठिबकता कामा नये. 25. दक्षिण किंवा पूर्वेला डोके करून झोपणे. 26. निर्माल्य घरात जास्तीत जास्त 7 दिवसच ठेवावे. 27. फिश टँक किंवा कारंजे ईशान्य उत्तरेलाच असावे.